काय आपण चाललेलो आहे सेरंगूनमधील मार्केटमध्ये भाजीपाला आणण्यासाठी.
तर सिंगापूरमध्ये रस्ता कसा क्रॉस करायचा हे तुम्हाला मी दाखवते. तर समोर पाहू शकता, इथे एक बटन आहे, ते सिग्नलचं, ते प्रेस करायचं आणि हे बटन प्रेस केल्यानंतरनं समोर वेट करायचा थोड्या वेळ. तर समोरचं जे रेड कलरचं माणसाचं चित्र आहे ते ग्रीन झाल्यानंतरनं आणि सेकंद पडायला चालू होतात. तर तेवढे 30 सेकंदात आपल्याला हा रस्ता क्रॉस करायचा असतो. तर इथले लोक नियम खूप पाळतात, कोणीही नियमांचं उल्लंघन करत नाही. तर समोर पाहू शकता माणसाचं चित्र ग्रीन आहे आणि सेकंद पडत आहेत. तर तेवढ्या वेळात आपल्याला हा रस्ता क्रॉस करायचा असतो. तर अशा प्रकारे सिंगापूरमध्ये रस्ता क्रॉस करतात.
Do you have Batam fish? No?
$20. 1 kg $20.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी.
This one $2, three for $5, 3 for $5. Can mix and mix.
लसूण किती छान बांधलेलं आहे बघा ह्यांनी. आता ह्यांचं चायनीज न्यू इयर येत आहे जवळच, 17-18 फेब्रुवारीला आहे. तर पूर्ण मार्केट गजबजलेलं आहे. हे वरती सजावट तुम्ही पाहताय, ही पण चायनीज न्यू इयरचीच आहे. चायनीज न्यू इयर म्हणजे इथल्या लोकांचं जसं आपला गुढीपाडवा असतो तसा सण असतो. आता आपण इथं कणीस घेत आहोत, कॉर्नफ्लॉवर, आणि ऑफर चालू आहे 3 for 1.80.
3 for 1.
50 रुपयाला एक कणीस आहे. हे $2.50ला दोन म्हणजे ऑलमोस्ट 70 रुपयाला एक ढोकली आहे ही. आणि आपण सेरंगूनमधील एका मॉलमध्ये आलेलो आहे. यू याचं नाव आहे, YW.
10 for $495. मस्त आहे ना
अर्धा डॉलरला एक आहे, 35 रुपयाला एक ॲपल आहे.
बोरे.
हा. ओ, दूध का?
हा, मी ही वाला ना, ब्ल्यू वाला.
हां हां, ब्लू. हां.
6.45. आणि
ए, काय घेताय तुम्ही?
आम्ही दही घ्यायला आलोय.
हां.
आणि आम्ही हे घेतलेलं आहे आलवाचं नॅचरल योगर्ट आणि हे आहे नॅचरल योगर्ट 1 किलो आहे आणि हे आहे 5.45 डॉलरला, 400 रुपयाला आहे.
5.5. म्हणजे आपले इंडियन किती रुपयाला?
इंडियन 400 रुपीजला आहे. हे खूप छान आहे.
400 रुपये.
चला.
चला घ्या. तुला काय घ्यायचं पिलू?
तुला अशकुश घ्यायचा आहे.
आईस्क्रीमने दात खराब होतात.
हा.
हे 5.30ला आहे बघा. व्हॅनिला घ्या, एक मोठा आहे ना.
व्हॅनिला घ्यायचं का तुला? ह्या किती ग्रॅम आहे?
5.30ला.
1 पॉईंट किती? हे 4 दिवसात संपेल का?
1.5 लिटर 1.40.
ये बाबा, हात लावू दे नाही, हे लय गार आहे. चलो.
चलो, झालं का? घेतलंय पिलो, घेतलंय.
अरे, तुलाच घेतले रे. चल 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 चल.
तर आपल्या इथे जसं मंडई भाजीपाला भरतो तसेच इथे पण मार्केट भरतं. सकाळी 9 ते 1:30 वाजेपर्यंत मार्केट असतं आणि या मार्केटमध्येच हा मॉल आहे. तर आपल्याला फ्रेश फ्रेश मासे वगैरे आपण मार्केटमधून घेतो आणि मॉलमधून मग राहिलेल्या वस्तू, राईस वगैरे काय डेली आपल्याला यूज करण्यासाठी जे लागतं ते घेतलेलं आहे. तर घरी आल्यानंतर ना मस्तपैकी सुरमई फिश फ्राय आणि करी बनवली. तर समोर पाहू शकता, गरम सुरमई फ्राय करायला चालू आहे आणि तिकडे पाहू शकता गरमागरम सुरमईचा स्वाद घेताना साहेब.
वाव,
साहेब, कशी झाली आहे सुरमई?
एक नंबर.
आणि सोबतच असा सुंदर असा व्ह्यू, अजून काय पाहिजे? तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.